नमस्कार, RamRam Maharashtra न्यूज मध्ये आपले स्वागत आहे.
आपण पाहू शकतो मराठ्याचा महापूर हा मुंबईमध्ये आलेला दिसतोय आपल्याला. अक्षरशः CST मधील सर्वच्या सर्व प्लॅटफॉर्म हे फुल झालेले आपल्याला दिसत आहेत. बरेचसे मराठा आंदोलक हे CST platform वरती आराम करतायत. अशी CST अशा प्रकारच्या घोषणा, जोश मराठ्यांचा कमी होत नाहीये. खूप जोश मराठा समाजातील बांधवांमध्ये आहे. मराठा बांधव जे काय या ठिकाणी मुंबईमध्ये आलेले आहेत, काहीही जरी झालं, पाऊस, पाणी, ऊन, वारा, कुठल्याही गोष्टीची तमा न बाळगता मराठा समाज हा रस्त्यावरती उतरलेला आपल्याला दिसतोय. आपले जे मराठा आंदोलक जे आहेत, या आंदोलकांनी आपल्या आपल्या घरून मिरची चटणी आणून या ठिकाणी प्लॅटफॉर्मवरतीच जेवणाची सोय आपण आपलीच केलेली आहे. आपण बघू शकतो कशा प्रकारे हे जे काय आपले बांधव आहेत यांची जेवणाची पंगत या ठिकाणी बसलेली आहे. आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात की हे काय जे काय आता जेवण करायला बसलेत तर ते कुठून आलेले आहेत. काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
लातूर, लातूरहून आलो.
तुम्ही कुठून आलात?
अहमदपूर तालुका शिरूर ताजबंद.
काय सांगाल की हे जे चटणी भाकरी आता तुमची चालू आहे ते कुठं कुणी दिली आहे का तुम्ही घरून घेऊन आलायत?
नाही नाही, आम्हाला दिलेली आहे इथल्या लोकांनी आणि आम्ही आरक्षणासाठी आलो आणि आरक्षण घेऊनच आम्ही जाणार. तोपर्यंत आम्ही इथून हलणार सुद्धा नाही. रेल्वे स्टेशन समजा आम्ही जाम करून टाकणार.
सरकारने जे काही या ठिकाणी सोयी सुविधा पुरवलेल्या आहेत नाही आहेत, काय सरकारने काय सुविधा वगैरे या ठिकाणी दिलेल्या आहेत, काय सांगाल तुम्ही याविषयी? सरकारने या ठिकाणी काय तुमचे काय सोय पाणी वगैरे
काय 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 केलं नाही सरकारनं, काय केलं नाही. आमचे स्वयंसेवकच करू नाहीत.
सगळे स्वयंसेवकच करतात.
सगळे स्वयंसेवक.
काय सांगाल तुम्ही? काय तुमचं पहिल्यांदा नाव सांगा, कुठून आलात ते सांगा.
माझं नाव संदीप प्रदीप कदम, राहणार शिरूर ताजबंद, तालुका अहमदपूर. या देवेंद्र फडणवीस सरकारने आमच्या मराठा बांधवांना उपाशी ठेवण्याचं काम केलं आहे. त्यासाठी आम्ही इथं राहत असल्यामुळे आम्ही कल्याणवरून आमच्यासाठी 2 टाइम जेवण घेऊन येत आहे आणि सर्व बांधवांना आमचे जेवण खाऊ घालत आहे. ज्यांना कितीही अजून घेऊन येऊन अजून जोपर्यंत आंदोलन चालू आहे तोपर्यंत आम्ही जेवण घेऊन येऊ, पण या सरकारला दाखवून देऊ हा मराठा बांधव कधी हरणार नाही. घरातून रोज आणून देऊ आणि सगळ्यांना जेवू घालू. मनोज दादांचा लढा आम्ही यशस्वी पूर्ण पूर्ण करून दाखवू.
बरोबर आहे, जोपर्यंत मनोजदादा जरांगे पाटील यांचा आदेश येत नाही तोपर्यंत हे बांधव या ठिकाणाहून हलणार नाहीत, अशा प्रकारचा निर्धार या बांधवांनी केलेला आहे. रेल्वेने जे काही मराठे येत आहेत ते खूप मोठ्या संख्येने मराठा समाज हा अक्षरशः ज्या मार्गाने येता येईल त्या त्या मार्गाने मराठा समाज हा येत आहे. आता आपण आहे CST वरती. CST वरती मराठा समाजाची जी गर्दी पाहतोय आपण, आलोट अशा प्रकारची गर्दी मराठा समाजाची पाहतोय. आपल्या बरोबर काही मराठा समाजातील युवक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात. मित्रा, कुठून आलास?
आम्ही बीडवरून आलो.
बीडमध्ये कुठून?
बीडमध्ये तालुका केज आमचा आहे, तिथून नांदूरमधून आम्ही आलेलो होतो.
कधी आलाय तिथं?
आता आम्ही आलो दादासोबतच आलो होतो, 27 ऑगस्टला चालतो आम्ही.
बर, काय नक्की इथली परिस्थिती कशी आहे? म्हणजे तुमचं जेवणाचं असेल, राहण्याचं असेल, कशा प्रकारे तुम्ही इथं मॅनेज करताय आता?
परिस्थिती ते पावसामुळे तर खूप अडचण झालेलीच आहे, पण ते आम्ही येताना गॅस हे आमचं साहित्य आणलं होतं. मग आपलं साईडच्या रोडच्या कडेने आपलं भट्टा आपला पेटवायचा, आपला मसाला राईस करायचा, त्याच्यावरच आम्ही आणि घरी येऊन थोड्या भाकरीन ते चटणी ते आणलं होतं ना, त्याच्यावरच आम्ही आता दिवस काढत होतो.
इथं काय गव्हर्नमेंटनी वगैरे असं काय सोय केली आहे वगैरे असं काय विषय आहे का?
नाही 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 नाही, आम्ही आल्यापासून इथून आता हे आपलं उपोषणची जागा आहे ना, आम्ही आलो त्या दिवशी दुपारपासून सगळं बंद करून टाकले तिथून सगळं त्यांनी.
आता सकाळी एक बातमी आली होती की खाऊ गल्ली वगैरे चालू झाली वगैरे, काय तुम्ही तिकडे गेला होतात का खाऊ गल्लीत वगैरे?
नाही नाही, तर आम्ही आता आम्ही आमच्या आता कमीत कमी 20 किलोमीटर आमच्या गाड्या आहेत, तिथं आम्ही आता सकाळी आंघोळी वगैरे आमचं आम्ही करून आता चाललो तिकडे. आता आम्हाला तर काय नियोजन तिकडलं माहित नाही, आता गेले बघू आम्ही.
आपण पाहू शकतो किती मोठ्या संख्येने मराठा समाजातील जी काय तरुण वर्ग आहे या ठिकाणी आपल्याला आलेला दिसतोय. तर आपण काही इतरही काही नागरिक आहेत. कुठून आलात आपण?
परभणीहून.
परभणीमध्ये कुठून?
पात्रेवरून, बाबुल काल सकाळी आलेलो होतो.
कधी आलात? बरं, कसं काय म्हणजे तुमचं जेवणाचं वगैरे कसं काय इथं सोय आहे?
याचं पाण्याची याची काहीच व्यवस्था नाही सर इथं, बिलकुल पाणी नाही. नाश्त्याचं याचं तर मराठा बांधवांना केलंय जेवण्यासाठी, पण बाकीचं जर व्यवस्था बघितली शासनाकडून तर अजिबात व्यवस्था त्याची काही नाही. पाणी वगैरे हे ते एकदम कमी प्रमाणात आहे, म्हणजे पाणी पाणी करायची सगळी पब्लिक.
अक्षरशः म्हणजे गव्हर्नमेंटकडून जे काय आंदोलक आहेत, आंदोलकांचा असा आरोप आहे की गव्हर्नमेंटने कुठल्याही प्रकारची सोयी सुविधा या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली नाहीये. साधी पाण्याचीही सोय या ठिकाणी उपलब्ध नाहीये. पाहू शकतो आपण जे नागरिक आहेत ते स्वतः आपापले जे पाणी असेल किंवा जेवणाचं सोय असेल याची सोय करण्यासाठी या ठिकाणी आलेले दिसत आहेत. जे काही स्वतःचे पाण्याची याची सगळी सोय स्वतः करतायत. आपल्या बरोबर जे काही आंदोलक आहेत, आंदोलक या ठिकाणी आहेत. कुठून आलात आपण, काय सांगाल, कुठून आलात आपण?
दादा, आम्ही तसे अहिल्यानगर जिल्ह्यातून आहे. आम्ही डेरवली गावामध्ये सगळ्या जिल्ह्याची लोक इथं स्थायिक आहेत. सगळे छोटे मोठे व्यवसाय करून जॉब करून तिथे राहतोय. पण आपला समाज कालपासून मुंबईमध्ये उपाशी आहे. याची तळमळ लक्षात घेऊन आम्ही जवळजवळ 800 ते 900 पाण्याचे बॉक्स आणि जेवणाची सोय करून ट्रेनमध्ये घेऊन आलोय. आपल्या बांधवांपर्यंत पोहोचवायचे. आमचा प्रत्येक बांधव उपाशी राहिला नाही पाहिजे याची आम्ही काळजी घेतोय. पण माझी आमच्या सर्व बांधवांना एक सांगणं आहे का आपले पाटील आपल्यासाठी 10-10 दिवस उपाशी राहतात. या सरकारनं काय केलं, आपला माणूस उपाशी राहिला तर गावाला जाईल म्हणून त्यांनी दुकानं बंद ठेवल्यात. तर आपण एक दिवस उपाशी राहिलो तर मरणार नाही, पण जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत एकही मराठा समाज गावाला जाणार नाही. आणि आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देत नाही? जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतो देत नाही?
हे होते आंदोलक जे मुंबईमध्ये स्थायिक झालेले आहेत, विविध ठिकाणाहून आलेले आहेत, ते मुंबईमध्ये स्थायिक झालेले आहेत. त्यांनी आपल्या जे काही इथं बांधव आले त्या बांधवांचं जे काही खाण्यापिण्याची सोय असेल या ठिकाणी आंदोलक जे आहेत ते पाणी पाणी करतायत. त्यांच्या सोयीसाठी या ठिकाणचे जे मराठा बांधव आहेत आता ते सरसावलेले आपल्याला दिसत आहेत. तरुण मित्र पण आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. का मित्रा, काय म्हणतो, काय या सगळ्या प्रकरणाविषयी काय सांगशील?
आज एवढंच म्हणणं आहे की आपण आलो तिथं पावसामुळे ह्याच्यामुळे कुणी सुद्धा वापस जाऊ नका, कारण जो माणूस आपल्यासाठी इथं बसलाय, आपण जर सगळ्यांनी इथून गेलं, आपण जर इथून गेलं तर तो माणूस एकटा पडेल आणि हा चान्स काय आपल्याला डबल डबल मुंबईत यायला भेटणार नाही. त्याच्यामुळे जेवढं होईल तेवढं कुठं स्टेशन कुठं आपली जी सोय करा आणि आपलं इथंच थांबा, कारण हा चान्स आपल्याला डबल डबल भेटणार नाही. आणि जो माणूस आपल्यासाठी 4-4 दिवस उपाशी राहू शकतो, आपण त्यासाठी 2 दिवस उपाशी राहिलो तरी आपण काय मारणार नाही. त्याच्यामुळं जेवढं होईल तेवढं मुंबईत थांबा, वापस कुणी जाऊ नका.
आपल्याकडे CST वरती अजूनही काही नागरिक आहेत जे या ठिकाणी आंदोलनासाठी आलेले आहेत. आपण त्यांना विचारूया, कुठून आलात बाबा?
आम्ही आष्टी तालुक्यातून आलो, बीड जिल्हा. आज आमच्या इथून बीड जिल्ह्यातून कमीत कमी 3 लाख लोक आले आणि आमच्या 7,000 गाड्या आलेल्या आता बीड जिल्ह्यातून.
कधी निघालात तुम्ही तिथून?
आम्ही 26 तारखेला निघालो तिथं, 27 तारखेला पाटलांसगळं. आणि इतकी गैरसोय चालू आहे आता सध्या मुंबईमध्ये. हे थ्रीडीचं जे सरकार आहे ना, 2 उपमुख्यमंत्री, एक मंत्री देवेंद्र फडणवीसनी आम्हाला जेवढं होईल तेवढं 2 दिवसात निर्णय घ्यावा आणि आम्हाला आरक्षण द्यावा. काय होईल, पाटील ह्यावेळेस आरक्षण घेतल्याशिवाय माघारी जाणार नाहीत. महिना गेला आणि 2 महिने गेले तरी पाटील जीव देते, पण आता माघारी जाणार नाही. त्याच्यामुळं आरक्षणाची देवेंद्र फडणवीस 2 दिवसात तडजोड करून आम्हाला आरक्षण द्यावा, एवढीच आमची मागणी आहे.
पाहू शकतो, आरक्षण जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मुंबई सोडायची नाही अशा प्रकारचा निर्धार या सर्व आंदोलकांनी केलेला आहे. आपल्याबरोबर इतरही काही बांधव आहेत. कुठून आलात बाबा तुम्ही?
आम्ही पिंपरी घुमरीवरून आलेलो आहेत.
खाण्यापिण्याची काय सोय तुमची इथं?
खाण्यापिण्याची सोय समजा समाज बांधव करते तिथं.
कट कर रे, इकडे लक्ष दे, ते चालू विचारा. हे जे काय स्वयंसेवक म्हणून या ठिकाणी आलेले आहेत यांना आपण ज्या पद्धतीने हे काय सरकारचं आणि मनोजदादांचं या मराठा समाजाचं ज्या पद्धतीचं जे काय वातावरण निर्माण झालेलं आहे त्याविषयी आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. आपण सर्वजण या ठिकाणी आला आहात, एवढ्या दिवसापासून आपण आरक्षण मागतोय, ऍक्च्युली सरकार का देत नाही असं तुम्हाला वाटतं बरं?
खरं तर सरकारवर एक प्रकारचा दबाव आहे की जे ओबीसी आरक्षण फुगीर आहे आणि जे दोन्ही म्हणजे सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील त्यांना फक्त मतांचं राजकारण करायचं आहे. याच्यामध्ये जे कोटा आहे, ओबीसीचा कोटा असेल किंवा इतर SC/STचा 20% म्हणजे त्यांना 100% आरक्षण आहे, परंतु ओबीसीचा फुगीर कोटा कसा आहे हे सांगायला सरकार तयार नाही. जोपर्यंत जाती गणना होत नाही तोपर्यंत मराठ्यांचं आरक्षण या 50%च्या आतमध्ये पाहिजे. कारण 1994चा जो GR निघाला त्यामध्ये 16% जे आरक्षण वाढीव मिळालेलं आहे ते आरक्षण मराठ्यांच्या हक्काचंच आहे. प्रत्येक जातीला वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये आरक्षण दिलेलं आहे.
आणि आरक्षण हे म्हणजे कुणाची मक्तेदारी नाही, आरक्षण हा हक्क आहे.
परंतु परंतु सरकार तर म्हणतंय आता की ओबीसी मध्ये आरक्षण असं कुठल्याही आरक्षणाला धक्का लावता येणार नाही किंवा कोणाच्याही ताटातलं दुसऱ्याला देता येणार नाही, अशा प्रकारचं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांचं कालच्या स्टेटमेंटमध्ये आलंय, त्याबद्दल काय सांगाल?
ऐका, ज्या वेळेला उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होते त्यावेळेचा एक व्हिडिओ आपल्याजवळ त्यांनी दिलेली मुलाखत आहे की राज्य काहीतरी परिस्थिती निर्माण झाल्यानंतर स्वतः राज्य आरक्षण देऊ शकतं आणि असं बाकीच्या राज्यामध्ये झालेलं आहे. त्यामुळे त्यांचं जे म्हणणं आहे त्याला काहीही अर्थ नाही. ते ज्या वेळेला विरोधात होते त्यावेळेला म्हणत होते राज्य आरक्षण देऊ शकतं आणि आता ते सत्तेत बसल्यानंतर ह्या विषयीचा काही गोष्टी केल्या. मला त्या वाशीमध्ये ज्यावेळेला मुख्यमंत्री आपले एकनाथ शिंदे आले होते त्यावेळेला त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन सांगितलं होतं की मी मराठ्यांना आरक्षण देणार. या विश्वासावरच आमचे मनोज दादा जरांगे पाटील वाशीतून त्यावेळेला पाठीमागे गेले होते.
कशामुळं आरक्षण देत नसेल सरकार असं तुम्हाला वाटतं बरं?
सरकारवर एक प्रकारचा दबाव आहे ओबीसींचा आणि सत्ताधारी असतील किंवा विरोधक असतील दोन्हीही चालढकल करत आहेत आरक्षणामध्ये. खरं तर जे मर्यादा आहे आरक्षणाची 50% पेक्षा जास्त देता येत नाहीत, 50% पेक्षा जास्त ऑलरेडी आरक्षण 52% आहे, EWS पकडून आरक्षण 62% झालेलं आहे. आणि आता सरकारनं आम्हाला वरचं SCBC आरक्षण दिलेलं आहे ते 10% म्हणजे 72% आरक्षण झालं. जर सरकारला मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे तर ते कायद्याच्या कसोटीवर टिकणारं दिलं पाहिजे. आता जर दादांचं जे उपोषण चालू आहे किंवा दादांचा लढा चालू आहे त्या मराठ्यांना काही पाणी पुसायचं काम कुणी करू नये, पानं पुसायचं का तर 50%चं आतलं आरक्षण कायद्याच्या कसोटीवर टिकू शकतं. आणि मराठी आणि कुणबी आम्ही एकच आहोत हे सर, आणि आम्हाला आरक्षण ओबीसी मधूनच पाहिजे.
बरोबर आहे, आम्हाला आरक्षण ओबीसी मधूनच पाहिजे, त्यावर मराठा आंदोलक ठाम आहेत. या आंदोलनामध्ये, या आरक्षणाच्या मोहिमेमध्ये जे स्वयंसेवकाची भूमिका बजावत आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करण्याचा प्रयत्न करूयात. बाबा, कुठून आलात तुम्ही?
आम्ही मराठ्यांची राजधानी सातारामधून इथं आलोय. जो आम्हाला आदेश मिळाला आहे, लोकांची सुरक्षा, लोक इथपर्यंत आले ते व्यवस्थित पद्धतीनं आपापल्या घरी गेली पाहिजेत, इथं काय त्यांना अडचण येऊ नयेत. जेवणा खाण्याचा विषय असेल, झोपण्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, या सर्व गोष्टीचं अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांना मार्गदर्शन करायचं आहे. या ठिकाणी रेल्वे आहेत, बाकीच्या आणखीन अडचणी आहेत, यामध्ये त्यांना कुठली इजा होऊ नये आणि आपल्याला मूळ मुद्दा जो आरक्षणाचा आहे तो आरक्षण घेऊनच आपल्याला या ठिकाणावरून जायचं आहे असा आम्हाला आमच्या दादांचा आदेश आहे. त्यामुळे आम्ही या ठिकाणी सर्वजण मिळून सगळ्या पद्धतीने मदत करत आहोत, लोकांना व्यवस्थितरित्या आम्ही मार्गदर्शन करत आहोत.
बरोबर आहे, संपूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी मराठा समाज एकवटलेला आहे. आंदोलक अजूनही मुंबईच्या दिशेने काही आंदोलक येत आहेत. बरेचसे आंदोलक कालपासून अजूनपर्यंत ट्रॅफिकमध्ये वगैरे अडकलेले आहेत. ते आंदोलक अजूनपर्यंत मुंबईमध्ये आझाद मैदानावरती पोहोचलेले नाहीयेत. आपल्या बरोबर हे जे काही स्वयंसेवक आहेत, तर कशा प्रकारची सोय या ठिकाणी केलेली आहे?
सोय म्हणाल तर इथे आता बऱ्याच लोकांनी जेवणाची सोय व्यवस्था केलेली आहे. आझाद मैदानाच्या बाजूलाच जेवणाची सोय केलेली आहे, पाण्याची सोय केलेली आहे. परंतु आपल्याला सरकारकडून तसा काहीच सपोर्ट नाही आहे. तरी सुद्धा आपले मराठी उद्योजक बऱ्यापैकी सरसोन पुढे आलेले आहेत आणि त्यांनी सोय केलेली आहे. तर सगळ्यांना तिथे आपली जेवणाची सोय आहे, नाश्त्याची सोय आहे, पाण्याची सोय आहे. आता जे लोक बाहेरून भरपूर लांबून आलेले आहेत त्यांची झोपण्याची सोय आता इथे या छत्रपती शिवाजी टर्मिनलवरती रात्री सगळे इथे झोपतायत. काय काय आपापल्या घरी जात आहेत. जिथे जागा मिळेल तिथे सगळे झोपायला तयार आहेत आणि जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत इथून कोण हलणार नाही, हा दादांचा आदेश आहे आणि तो 100% आम्ही पाळणार आहे. गुलाल घेऊनच आम्ही इथनं निघणार आहे, हे 100%.
बरोबर आहे, गुलाल घेऊनच हे सगळे जे काय मावळे आहेत ते इथून निघणार आहेत असा निर्धार या सर्व आंदोलकांनी केलेला आहे. मी गणेश दिवेकर, रामराम महाराष्ट्र न्यूज, मुंबई.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.